नमस्कार. आता नंदिनीने रम्याचा चांगलाच पाण उतारा केलेला असतो, चांगलीच रम्याची घाण काढलेली असते. आता वसूला राग येतो, कारण नंदिनीने सगळ्यांसमोर रम्याचा खूप मोठा अपमान केलेला असतो. आता सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा विक्रम वसूला म्हणतो, ताई तू काही मनावर घेऊ नकोस. अगं आता वातावरण असं तापलं आहे, नंतर बरोबर सगळं निवळेल, काही काळजी करू नकोस. तेव्हा वसू म्हणते, वा वा विक्रम, तू बरोबर तुझ्या सुनेची बाजू घेतोस. अरे त्या नंदिनीने माझ्या रम्याचा केवढा मोठा अपमान केला, तिला काय काय बोलली ती, पण तू आणि मालिनी एका शब्दाने काही तिला बोलला नाही. आता त्या नंदिनीने रम्याचा माझा अपमान केला आहे ना, आता आम्ही या घरात एक क्षणसुद्धा थांबू शकत नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, अगं ताई असं काय बोलतेस तू? आता वसू रागाने निघून जाते आणि रूममध्ये जाऊन रम्याची आणि तिची बॅग भरते. आणि आता इथे मालिनी आणि विक्रम बोलत असतात. विक्रम म्हणतो, मालिनी तुला काय वाटतंय, नंदिनीने केलं ते योग्यच केलं मला असं वाटतंय. मालिनी म्हणते, हो मला सुद्धा तेच वाटतंय, नंदिनीचं योग्यच आहे. या रम्याला काय गरज होती काव्याचा मोबाईल चेक करायची, दुसऱ्याच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायची हिला काय गरज आहे, स्वतःचं स्वतः छान जगायचं ना. तेव्हा आता लगेच तिथे वसू तिची आणि रम्याची बॅग घेऊन आलेली असते आणि त्या जोरात आपटते. तेव्हा लगेच विक्रम उठून उभा राहतो आणि म्हणतो, ताई ताई तू निघालीस? अगं ताई थांब, जाऊ नकोस. तेव्हा लगेच रम्या म्हणते, नाही मामा, आता आम्ही इथे नाही राहू शकत. वसू म्हणते, चल रम्या. तेव्हा लगेच विक्रम तिला अडवत म्हणतो, ताई थांब, तू असं घर सोडून नाही जाऊ शकत, तू इथे थांबण्यासाठी काय घेशील, काय करू म्हणजे तू इथे थांबशील. आता घरातले सर्वजण तिथे आलेले असतात. आता ते वसूचं नाटक बघत सगळ्यांना जरा धक्का बसतो, ही खरोखर निघाली की काय. पण काव्याला माहीत असतं ही सगळी नाटकं आहेत आणि पार्थ आणि जीवाला सुद्धा, कारण त्यांना माहीत असतं आपली आत्या किती नाटकं करते. त्यानंतर लगेच विक्रम म्हणतो, ताई तू बोल बोल, तू इथे राहण्यासाठी मी काय करू म्हणजे तू इथे राहशील. तेव्हा वसू म्हणते, ही तुझी सून आहे ना नंदिनी, तिला सांग माझ्या रम्याची नाक घासून माफी मागायला. आता मात्र विक्रम, मालिनी, पार्थ, जीवा, काव्या, नंदिनी सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता विक्रम काही बोलणार तोच नंदिनी पुढे येते आणि म्हणते, एक मिनिट वसू आत्या, मी काहीही चुकीचं केलं नाही, मी रम्याची माफी मागणार नाही. नाक घासून तर सोडा, मी अशीही माफी मागणार नाही, कारण मी चुकलेच नाही आहे, मी काही चुकी केली नाही, मी माफी मागणार नाही. आता मात्र वसूला खूपच मोठा धक्का बसतो. आता नंदिनीने वसूची आणि रम्याची चांगलीच लाच काढलेली असते. विक्रम म्हणतो, अगं ताई, अगं तिचं काही चुकलं नाही, ती का माफी मागेल? अगं चुकलं आहे ते रम्याचं, रम्याला काय गरज होती काव्याच्या मोबाईलला हात लावायची, तिच्या पर्सनल गोष्टी चेक करायची. तेव्हा वसू म्हणते, वा विक्रम वा, तू आता तुझ्या सुनेची बाजू घ्यायला लागलास तर तुला आता बहीण आणि तुझी भाची महत्त्वाची नाही तर तुझी सून महत्त्वाची झालेली आहे. तेव्हा मालिनी म्हणते, ताई तसं नाही आहे, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, ताई शांत व्हा आणि तुम्ही आता इथे थांबा. पार्थ जा, यांच्या बॅगा घेऊन आत जा. तेव्हा पार्थ बॅगांना हात लावायला जातो तेव्हा वसू त्याच्याकडे रागाने बघते, अजिबात नाही, आम्ही आता निघणार म्हणजे निघणार. तेव्हा लगेच विक्रम म्हणतो, ताई तुला शपथ आहे माझी, तू गेलीस तर. आता विक्रमने शपथ घातल्यामुळे वसूला काहीच बोलता येत नाही. आणि वसू आता बॅगा फेकून देते आणि पार्थ बॅगा उचलतो आणि परत रूममध्ये नेऊन ठेवतो आणि वसू आणि रम्या रागाने त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इकडे नंदिनी म्हणते, आई बाबा तुम्ही सांगा, माझं काही चुकलं होतं का? जर चुकलं असतं ना मी खरंच तिची माफी मागितली असती, पण माझं काही चुकलंच नाही तर मी का माफी मागू? आता विक्रम म्हणतो, बरोबर आहे नंदिनी बाळा तुझं, पण तिला कोण समजावणार? तिला तर स्वतःची चुकीसुद्धा समजत नाही. जाऊ दे, तू विषय सोडून दे. आता नंदिनी निघून जाते. इकडे रम्या आणि वसू नुसती चिडचिड करत असतात आणि दोघीही म्हणतात, त्या नंदिनीला आणि त्या काव्याला, त्या दोघीही बहिणींना मी सोडणार नाही. आता नंदिनीने वसूच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.